हाय, हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. Nandini blog and Kala Kaushalya या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर चॅनल आपलं नवीन आहे तर नक्की सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. तर आज ना आम्हाला जायचं होतं शॉपिंग करायला. तर प्रज्वलची दुपारपर्यंतची शाळा होती आज शनिवारची. तो शाळे शाळा करून आला आणि मग दुपारून आम्ही निघालो. तर मी इथे पाण्याची बॉटल वगैरे घेतली. बाहेरचं पाणी वगैरे नाही पिऊ असं वाटत, कारण मी प्रज्वलला नाही पिऊ देत, कारण बाहेरचं पाणी पिलं की आता लगेच सर्दी वगैरे होते. तर कुठेही जाताना पाण्याची बॉटल ही सोबतच ठेवते. मनात इतकं काही काही ठरवलं होतं की आज मी किती काय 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 घेईन असं, आणि इतक्या उत्साहात म्हणजे असं खूप उत्साह होता की आज शॉपिंगला जायचं आहे म्हणून. तर इथे मी आणि प्रज्वल आवरून निघालो. तर दुपारची वेळ होती आणि बस स्टॉपला पण जाऊन थांबलो. तर बस काही लवकर आली नाही, जवळजवळ पंधरा ते वीस मिनटं आम्हाला तिथं थांबावं लागलं. शेवटी मग एक रिक्षा आला आणि रिक्षात बसून निघालो की लगेच बस आली. पण काय करणार आता, जे भेटले त्यांना म्हटलं जावं. प्रज्वलसाठी एक स्वेटर घ्यायचं होतं आणि टोपी घ्यायची होती, तर मला वाटलं इथं मिळून जाईल ती, म्हणून मग ती घे बघायला गेले होते, पण काहीच पसंत पडलं नाही. हे बघा, ही पॅन्ट छान होती, एकदम असं मऊ कपडा होता, एकदम स्वेटर टाईप, लहान बाळाची जशी शॉल असते ना, तर त्या लहान बाळाच्या शॉलसारखा ह्याचा कपडा होता, एकदम मऊ. म्हणजे ह्याच्यातून आता थंडी नसते बरं का वाजली, पण ह्याची प्राईज, अरे बापरे, ती प्राईज बघून असं म्हटलं बाहेरून ह्याच्या दोन पॅन्ट येतील एवढ्या प्राईजमध्ये. तर मग काय आलोत बाहेर आणि म्हटलं आणखीन एक अनुभव घ्यायचा. ह्याचा तर अनुभव माझ्या मला काही चांगला आला नाही, त्याच्यामुळे म्हटलं आणखीन एक घेऊन बघूयात. तर अशीच रील्स पाहिली होती अनलिमिटेड पाणीपुरीची, तिथं गेलात, तिथंही मन थोडंसं नाराजच झालं बरं का, कारण अनलिमिटेड पाणीपुरी होती पण त्यांनी त्याच्यासोबत शेव पण दिला नाही आणि कांदा वगैरे तसं काहीच दिलं नाही, फक्त पाणी दिलं आणि रगडा दिला. पण दाखवताना जसं दाखवतात तशी सर्विस अजिबात मिळत नाही. तर काय जाऊ द्या मग आता, परत एकदा असा पचका झाल्यासारखा झाला आणि मग खाल्ली पाणीपुरी आणि आलो हडपसरला. हडपसरच्या दुकानामध्ये जाऊन प्रज्वलसाठी एक स्वेटर, टोपी आणि माझ्यासाठी एक तीन गाऊन घेतल्या आणि आलोत घरी.